हाय फ्रेंड्स, खूप वारा सुटलाय. Hello, welcome to Tejashree Chi Duniya. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि आता आम्ही काहीतरी करतोय फॉर दिवाळी. तर तुम्ही बघितलेच. ए पॅन्ट आहे का खालती?
नाही.
दाखव. हाय हाय, <laughs> शॉर्ट पॅन्ट घातली आहे त्याने. तर तर आम्ही आता दिवाळीसाठी काहीतरी बनवतोय, तुम्हाला दाखवते मी काय बनवते. हे बघा, दिवाळी रंगोली पॅचेस बनवतोय. हे ऑरेंज, हा हे बघा रुहानचं पण बघा.
मम्मा,
आणि हे इथे हे ऑरेंज कलर ॲक्च्युली खाली रांगोळी आहे, त्याच्यासाठी मी इथे हे करून ठेवलंय. आणि वरती हा O H P paper लावलाय, म्हणजे नंतर ते आपण कापून ॲज अ रांगोळी म्हणून पॅच ठेवू शकतो. तर ही आम्ही रांगोळी काढली आहे. ॲक्च्युली हा कलर जरा हे झाला, खराब झाला, कारण की काय झालं माहिती का, ह्या जो ह्या कलरमध्ये ना पावडर खूप होती, पावडर खूप होती.
इथे परत लावतोय.
तर मी तो करायला गेला तर खूप पावडर पावडर निघत होतं. तर हे बनवण्यासाठी ना ती रांगोळी थोडीशी अशी खडखडीत पाहिजे, अशी पावडरी नकोय, म्हणजे पावडर वेगळं नुसतं निघताना तशी नकोय. तर तुम्ही दाखवते आता. हे बघा, तर इथे मी असं फेविकॉल लावून घेतलंय आता. आणि
अरे मम्मी,
हा बेबी
ही परत इथे फेविकॉल लावलं.
बस झालं आता.
इथे बघ,
थांब, हे बघा, हे जर असं असं
तू समजावं.
हे विकत पण मिळतात, पण आम्ही विचार केला की घरीच बनवूया. तर असं थोडं एकदम हलक्या हाताने टॅप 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 करायचं, एकदम हलक्या हाताने, जास्त हे नाही.
डॅडी, मम्मी तू झोका
आणि हे झाल्यावर आमच्या बेडरूममध्ये आम्ही पूर्ण रांगोळी, आम्ही म्हणजे आमच्यापेक्षा जास्त रुहांशने घाण केली आहे बघा.
लय लावलाय मला.
आणि इथे अमित अमित पसारा झाला इथे बघा, सगळे रांगोळी काढून. अमित आता खाली दाखव, असं नाही दिसत आहे. हे लोटस काढलेत आणि अमित आता त्या लोटसला हे करतोय. अमित आता चित्र काढून पळणार होता.
दे चल फेविकॉल दे.
त्याचे त्याचे प्लॅन होतं की हिला चित्र काढून द्यायचं आणि रंग भरायला हिला द्यायचं करून, पण आता मी त्याला कामाला लावलंय
दे दे फेविकॉल दे लवकर.
ना अमित.
हम्म, पाऊस मजबूत पडणार आहे आता. काळोख झालाय पूर्ण.
आज डान्स क्लास नाहीये.
आहे आहे, हे घे.
आहे.
आहे.
हॅच हो आहे ना, सात वाजता आहे.
सात ते साडेआठ ना?
हो, हे आता
आणि आपलं
आठ
आठ. मग याला आणायला कोण जाणार?
सांगते पप्पांना. आता इकडे बघा कसं फेविकॉल कसं लावून घ्यायचंय ते अमित दाखवेल.
ऐक मामा, तसं इथे मी पण लावतोय.
हम्म. बस बस अमित, जास्त नको लावू फेविकॉल.
ते मी तर
आज सकाळी जाऊन मी हे सगळं सामान घेऊन आली. आणि रांगोळी तर आमच्याकडे खूप जुन्या होत्याच ना अमित, नंतर आम्ही कधी रांगोळी काढली नाही, हे खूप वर्षापूर्वीच्याच रांगोळी आहेत.
हम्म.
आणि बा- तू आणलेली रांगोळी कुठे?
तुझं काय?
तू आणलेली तू आणलेली रांगोळी कुठे आहे?
आंघोळी नाही रे, रांगोळी याच आहेत. तर हे असं शेपमध्ये जितकं आपल्याला कलर करायचंय तितकं.
ओय मामा, आई परत इथे मी कलर टाकते.
आपण हा ब्लॉग आहे ना आता जेव्हा हा कम्प्लीट आज नाही करायचा आहे, हा आपण जेव्हा ते बॉर्डर करू ना, जेव्हा पूर्ण ते फिनिश होईल ना, तेव्हा मग ते कम्प्लीट करून त्यांना दाखवूया, हा का.
हम्म. मग आजच फिनिश कर.
पण मी ते हे नाही आणलं ना, ॲक्रेलिक कलर नाही आणला. मी त्यांना बोलली हो, पण मी त्यांना काय बोलली की आधी आम्ही करतो, बघतो किती सक्सेस होतं आणि मग उगाचच कशाला मग घेऊन ठेवू.
खाली भेटेल.
आणि मेन म्हणजे मला सफेद कलर घ्यायचं ॲक्रेलिक का ब्लॅक घ्यायचं ते कन्फर्म नाहीये, म्हणून मग मी
ओय मामा,
सफेद बॉर्डर देणार आहेस?
घेतलं. तेच विचार करते की कुठची बॉर्डर, म्हणून मी कन्फर्म नाही.
ए डॅडी, मी असं असं करू तुझ्या इथे.
मला वाटतं ब्लॅक पण चांगली वाटेल. मी जर रेफरन्स सो आता मी दोन तीन दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर ब्लॉग कंटिन्यू केलाय तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हे अमितने कापून ठेवलेले, तर आता मी हे कलर्स केलंय आणि ते उन्हामध्ये वाळायला ठेवले आहेत. आणि त्याच्यानंतर मी काय केलं माहितीये का, हे आता ह्याच्यामध्ये कलर दिसत नाहीये, हे बघा ह्याच्यामध्ये बॉर्डर दिसत नाहीये, पडदा जरा असा करते. तर ह्याच ह्याला मी काय केलंय, पेन्सिलने ना थोडंसं बॉर्डर करून घेतलंय आणि तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये शेडिंग दिसत असेल तर ती शेडिंग करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला दाखवते मी काय करायचंय आपल्याला. आता इथे मी एक घेतलंय, आता ह्याला मी थोडंसं असं पेन्सिलने असं हे करून घेते, असं असं. काय आहे रुहांश, थांब जरा, हा वेट. असं शे पेन्सिलने म्हणजे मला शेडिंग करायला आणि नंतर मी ब्लॅक ह्याने बॉर्डर करणार आहे. हे काय एका दिवसाचं काम नाही आहे, तर जसं जसं मी करत जाईन ना तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. इथे माझी मोठी रांगोळी पण रेडी रेडीच हां रेडी आहे, फक्त माझ्याकडे ब्राऊन कलर नव्हता आणि या रांगोळीने मी ब्राऊन कलर करण्याचा प्रयत्न केला. हां सॉरी, आधी दिसत नव्हतं. हां तर माझ्याकडे ब्राऊन कलर नव्ह नाही आहे, तर या रांगोळीने मी ब्राऊन कलर करायचा प्रयत्न केला, पण तो ब्राऊन कलर आहे ना, हे बघा असा झालाय, हा पण दिसत नाही आहे.
हा बघा असा झाला, तर तो ब्राऊन झाला नाही. तर आता मला विकत आणायला लागेल आणि मगच कंप्लीट करायला लागेल. आणि ह्याला पण बॉर्डर द्यायचं आहे. तर आता मी हे थोडं कमळचं आहे, हे कमळचं जे आहे ते मी कंप्लीट करून घेते आणि त्याच्यानंतर मग बॉर्डर जेव्हा करेन कलर आपलं बहुतेक तरी मी ब्लॅक क्रेऑन क्रेऑन नाही काय बोलतात त्याला, ॲक्रॅलिक कलर I guess, हां, तर त्याच्याने आणि एक छोटासा निपवाला ब्रश आणेन आणि त्याने मी बॉर्डर करेन. तर ते जे तेव्हा जे करेन तेव्हा तुम्ही तुम्हाला दाखवेन. आणि मला असं माझ्याकडे एक O H P sheet अजून एक आहे, तर त्याचंसुद्धा मी काहीतरी करणार आहे, फक्त मला टाईम मिळाला पाहिजे. तर रुहांश पण मध्ये मध्ये खूप येतो, तर टाईम मिळाला पाहिजे. तर टाईम मिळाला तर मी ते पण करेन आणि तुम्हाला दाखवेन. आता कधी करेन माहीत नाही, पण हा ब्लॉग मी तेव्हाच कंटिन्यू करेन. सो चला आता मी माझं काम करून घेते. नेक्स्ट टाईम याच ब्लॉगमध्ये तुम्ही पुढचं कंटिन्यू बघाल. अजून तुम्हाला एक सांगते, हे कलर करताना तुम्ही फेविकॉल आणि ब्रश घ्या आणि फेविकॉलमध्ये पाणी मिक्स करायचं आहे. ह्याची कन कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इथे एकदम पातळ केलं आहे मी आणि म्हणजे ते पटापट लागतो सुद्धा. आणि आता मी बॉर्डर करून घेते. हॅलो, परत एकदा मी आलेली आहे माझ्या रंगोळीची O H P शीटच्या रांगोळी तुम्हाला दाखवायला. तर आता मी हे बघा, मी आता हे ॲक्रॅलिक कलर आणलाय हा, आणि मी हा एक ब्रश आणला आहे. हा ब्रश आहे चार नंबरचा, एवढा थिन ब्रश आणलाय मी, का नाही हे होते, ओके. हा बघा, हा एवढा असा ब्रश आणलाय आणि या ब्रशने आता मी इथे अशी बॉर्डर करते, जेणेकरून ते एकदम उठून दिसेल. आणि ॲक्रॅलिक कलरच वापरायचे आहेत, वॉटर कलर नाही वापरायचे. ॲक्रॅलिक कलरमध्ये पाणी वगैरे मिक्स करायचं नसतं आणि हे करायचं. तर आता मी हे करते, तुम्हाला दाखवते. आता मी मोबाईल एकटी पकडून कसं, हे बघा, I hope तुम्हाला एक सॉरी <laughs> तुम्हाला दिसतच नव्हतं. हे बघा असं ॲक्रॅलिक कलर जरा घ्यावा लागतो व्यवस्थित, कारण की मग ते लाईट लाईट होत जातं म्हणून. आणि एकदम वरच्यावर करायचे आपल्याला, असं दाबून वगैरे बिलकुल नाही करायचंय. बघा मी कसं करतेय.
हं. एकदम थोडा थोडा घेऊन डार्क करायचं, म्हणजे तो एकदम स्केच पेनने आपण वॉटर कलरच्या पेंटिंगवर कसं करतो तसं दिसतं आता. आणि मी जसं पेन्सिलने कमळाच्या पाकळ्यांना बॉर्डर करून घेतलेलं कळण्यासाठी मला, तसं मी ह्याला पण बॉर्डर करून घेतलंय. तर आता या पानाला करते, तुम्ही पण करा. आणि तुमच्या घरामध्ये कोणी लहान मुलं, लहान मुलं म्हणजे असे स्कूलला पाचवी सहावीमध्ये वगैरे असतील तर त्यांना रांगोळीची आवड असेल तर त्यांना पण हे सगळं मटेरियल आणून द्या, म्हणजे ते पण करतील. आणि सगळ्यात मेन गोष्ट याच्यासाठी काय आहे माहिती आहे का, तुम्ही रांगोळी कुठच्या क्वालिटीची सिलेक्ट करतात. आता मी खूप दिवसांनी परत हा व्हिडिओ कंटिन्यू केला आहे म्हणून मला आठवत नाही की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे की नाही, पण ह्याच्यासाठी एकदम बारीक पावडर असते ती करायची नाही आहे. म्हणजे आपली मिक्स रांगोळी जी असते त्याच्यामध्ये पण खूप प्रकार असतात. एक एकदम फाईन पावडर असते एकदम, आणि एक एकदम अशी दडदडीत टाईप असते. तर तुम्ही जी दडदडीत असते ना ती घ्यायची आहे, कारण की फाईन एक ते पावडर टाईप असते तर त्याच्यामध्ये तो कलर सतत निघत राहतो, तो बसत नाही त्याच्यावर आणि तो रंग वेगळा होत जातो. तर माझं स्टार्टिंगला त्याच्यामुळे थोडा तो एक मोठ्या रांगोळीचा पॅच खराब झाला. तर तुम्ही हे जर करत असाल तर अशी चूक करू नका. आणि मी जे तुम्हाला सांगितली टीप ती नक्की लक्षात घ्या. आता आपण करूया, इझी आहे. तर तुमच्या घरामध्ये असे आता सुट्ट्यांमध्ये I hope काय माहिती आता मुलांना, आमच्या रुहांशला तर सतरा तारखेपासून सुट्ट्या लागत आहेत, तुमच्या घरी कधीपासून लागणार आहेत मुलांना सुट्ट्या I don't know. तर वेळ मिळाला तर हे त्यांना त्या ॲक्टिव्हिटी करायला, किंवा दिवाळीच्या सुट्टीत जरी तुम्ही दिलात ना तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण की हे जे पॅच आहेत ते तुम्ही व्यवस्थित ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्ही हे पुढचे काही वर्ष वापरू शकता. एक वर्ष नाही, काही वर्ष वापरू शकता. आणि मी ह्याच्या ह्याला मी व्यवस्थित पिशवीमध्ये ठेवणार म्हणजे, आणि हे उघडे ठेवू नका का किंवा उन्हामध्ये ठेवू नका. मे बी ह्याचे जे रांगोळीचं कलर आहे ते डल होऊ शकतात. मला अजून एक O H P sheet आहे माझ्याकडे, मला त्याचं पण काहीतरी बनवायचं आहे, बट let's see, मला टाईम मिळाला तर मी बनवेन. मस्त आहे ना.
चला मग आता मी ही कंप्लीट करून घेते. जसं होईल अजून काय असेल तर मी परत तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. फायनली मी ब्राऊन कलरची रांगोळी आणली आहे वरच्या नारळासाठी कलशमधल्या. आणि मी इथे अजून अशी चार चार फुलं बनवली आहेत वेगवेगळ्या कलरची. आणि हे तर मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलंच होतं कमळ. सी हे असे बनवलेत छानपैकी. आता ह्याला अजून, अजून एक शेड द्यायचा आहे त्या नारळाला आणि ह्या फुलांच्या पण मध्ये एक एक परत शेड द्यायचा आहे. मग हे देऊन झालं की मी ह्याला बॉर्डर करेन की मग हे फिनिश फिनिश म्हणजे जो फायनल लुक आहे मी तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात. तर फायनली माझं झालेले आहे. आता हे फक्त कटिंग करायचं बाकी आहे, ते मी थोड्या वेळाने करीनच. आणि इथे ही फुलं झालेली आहेत माझी रेडी. सी सगळी फुलं झालेली आहेत रेडी. Then माझे कमळ तर तुम्ही ऑलरेडी बघितलेच आहेत. सी आता हे दिवाळीमध्ये मी मस्त दरवाजावर वगैरे ठेवीन, छान वाटेल एकदम. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. Till then bye.